अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग त्यानं बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनप्राप्तीसाठी, मनी अट्रॅक्शन म्हणजे पैसा खेचून आणण्यासाठी एक एंजल नंबर सांगणार आहे. हा नंबर योग्य पद्धतीने जर तुम्ही तुमच्या आयुष्यात वापरायला सुरुवात केली तर तुमच्याकडे पैसा आकर्षित होईल, आलेला पैसा स्थिर होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो सतत विनाकारण पैसा खर्च होतोय हा कुठेतरी कमी होईल. बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, जसं ज्योतिषशास्त्र असतं, वास्तुशास्त्र असतं, तसंच एक अंकशास्त्र असतं ज्याला आपण संख्याशास्त्र म्हणतो. जेव्हा आपल्या घरात एखादा व्यक्ती मृत पावतो तेव्हा आपण तेराव्याचा कार्यक्रम करतो, आपण दसक्रिया करतो, वेगवेगळे विधी करतो. ज्योतिषशास्त्रामध्ये जसे सांगितलेले असतात तसे विधी आपण करतो. नवीन घर आपण बनवलं, नवीन घराचं बांधकाम सुरू केलं की आपण गणेश पूजन करतो, सत्यनारायण करतो. म्हणजे जेव्हा आपण या गोष्टी करतो तेव्हा ज्योतिषांचे जे उपाय असतात ते उपाय आपण करतो. बऱ्याच वेळा घर बनवत असताना, घर बांधत असताना वास्तुशास्त्राप्रमाणे ज्या गोष्टी ज्या दिशेला हव्या आहेत त्या आपण बघतो आणि त्यानुसारच आपण आपली वास्तू बनवत असतो. तसंच अंकशास्त्र आहे ज्याला संख्याशास्त्र असं म्हणतात. या अंकशास्त्रात, या संख्याशास्त्रात असे काही अंक बनवलेले आहेत. काही अंक इच्छाप्राप्तीसाठी असतात, काही अंक हे अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी असतात, तर काही अंक हे मनी अट्रॅक्ट करण्यासाठी असतात. आता प्रत्येकाला आपली अडचण माहिती असते, प्रत्येकाला आपला प्रॉब्लेम माहिती असतो. त्यानुसार जर हे अंक तुम्ही तुमच्या जीवनामध्ये वापरायला सुरुवात केली तर त्याचा लाखो पटीने आपल्याला लाभ होतो. बघा, आता मी तुम्हाला धनप्राप्तीसाठी फक्त एकच नंबर सांगणार आहे आणि हा एकच नंबर तुमच्या आयुष्याचं भाग्य उजळवल्याशिवाय राहणार नाही. आता हा उपाय कधी करायचा? आठवड्यातील कुठलाही एक वार घ्या, तुम्हाला जो आवडतो, कुणाला गुरुवार, कुणाला शुक्रवार, जो कुठला वार हवा आहे त्या वारी म्हणजे त्या दिवशी संध्याकाळी आठच्या पुढे रात्री बाराच्या आत कुठल्याही वेळात हा उपाय जो आहे तो तुम्ही करू शकता. यासाठी आपल्याला लागणार आहे एक छानपैकी कोरी नोट. आता खूप कोरी बँकेतूनच आणू का असं काही नाही, ती नोट स्वच्छ आणि छान असावी. खूप स्क्रेच स्क्रॅच केलेले किंवा खूप काहीतरी त्याच्यावरती पेंट केलेले अशी नोट नसावी. फाटलेली चिरलेली नोट नको. व्यवस्थित अख्खी असणारी, थोडी कोरीफार असणारी एक नोट घ्या. नोट दहाची घ्या, वीसची घ्या, पन्नासची घ्या, शंभरची घ्या किंवा पाचशेची घ्या. तुम्हाला जी शक्य असेल ती नोट घ्या. त्या नोटीवरती तुम्हाला एक सर्कल काढायचं आहे, म्हणजे एक राऊंड, एक गोल काढायचा आहे. जी नोट घ्याल त्या नोटीवरती लाल किंवा निळ्या रंगाच्या शाईने तुम्हाला म्हणजे पेनाने एक राऊंड गोल काढायचा आहे आणि त्या गोलमध्ये आता जो नंबर सांगतीये तो नंबर सात वेळा लिहायचा आहे, मोजून सात वेळा. आता सात वेळा का, तर ते आधी सांगते कारण सात हा अंक शुक्राचा आहे आणि जेव्हा शुक्र मजबूत होतो, शुक्र साथ देतो, शुक्र पाठीशी राहतो, तेव्हा आपली जी काही आर्थिक प्रगती आहे ही झपाट्याने व्हायला लागते. आर्थिक प्रगती ही पटकन होते, पैसा येत जातो आणि आलेला पैसा टिकूही लागतो. त्यासाठी शुक्र मजबूत असणं खूप महत्त्वाचं आहे आणि सात हा अंक शुक्राचा आहे, म्हणून सात वेळा त्या राऊंडमध्ये तुम्हाला आता जो अंक सांगतेय तो लिहायचा आहे. अंक नीट ऐका, eight eight one zero seven, eight one zero seven, एक्क्याऐंशी शून्य सात, एक्क्याऐंशी शून्य सात, eight one zero seven, eight one zero seven. ठीक आहे, हा अंक त्या नोटीमध्ये व्यवस्थित त्या राऊंडमध्ये सात वेळा एका खाली एका खाली एका खाली असं लिहिलं तरी छोटं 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 छोट्या अंकात लिहिलं तरी चालेल. आता हा अंक लिहिला की त्याच्यानंतर या नोटीमध्ये जे साहित्य सांगते ते साहित्य ठेवायचं. एक चिमूटभर बडीसोप, एक चिमूटभर हळद, एक चिमूटभर कुंकू. आधी एक चिमूटभर बडीसोप ठेवायची, हळदी घालायची, कुंकू घालायच्या, थोड्याशा एक चार पाच अक्षदा घालायच्या, सात अख्खे धने घालायचे, सात हिरव्या वेलच्या घालायच्या, दोन अख्खे फुलवाले लवंग घालायचे आणि त्याच्यासोबत लागणार आहे एक तुरटीचा खडा. सगळं साहित्य नोटीत ॲडजस्ट करा, काहीही करा पण नोटीत ॲडजस्ट करा. स-, ठीक आहे. आता सगळं साहित्य नोटीमध्ये ठेवून झालं की त्यानंतर या नोटीची घडी करा. चौकोनी करा, जशी जमेल गोल करा, जशी जमेल तशी तुम्हाला घडी करायची आहे. आणि केलेली नोटीची घडी एका लाल रंगाच्या कापडात घट्ट बांधायची आहे. लाल कापड घ्यायचं, त्यामध्ये हे ठेवायचं, घट्ट गाठ मारायची, आपल्या हातात ही पोटली घ्यायची, आपल्या हातात ही पोटली घ्यायची आणि तुम्हाला या पोटलीला पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत. माझ्याकडे खूप पैसा आहे, मी श्रीमंत आहे, पैसा येत आहे, मी म्हणजे माझ्या माझ्या आयुष्यामध्ये मला जेवढं धन आहे ते मिळालेलं आहे. भले तुमच्याकडे काहीच नाही पण तुम्हाला पूर्ण पॉझिटिव्हिटी म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर अभिमंत्रित केलेल्या या पोटलीवरती तुम्हाला सात वेळा श्रीसुक्तमाची सेवा करायची आहे. सात वेळा श्रीसुक्तम नित्यसेवेच्या पुस्तका पुस्तकामध्ये आहे, बऱ्याच लोकांच्या तोंडपाठ असेल, यूट्यूबला पण तुम्हाला मिळेल. फलश्रुती म्हणू नका, सातवी शेवटची वेळ असेल तेव्हा फक्त फलश्रुती म्हणा. ज्यांना श्रीसुक्तम येतच नाही त्यांनी महालक्ष्मी अष्टकम नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते हे म्हटलं तरीही चालेल सात वेळा. ठीक आहे, ही सेवा करायची आणि त्या रात्रीपासून त्या दिवसापासनं ही पोटली आपल्या उशीखाली ठेवून द्यायची.
रोज रात्री झोपताना न चुकता उशीखाली, सकाळी उठला, आंघोळ केली, ही पोटली उचलायची, देवघरात लक्ष्मीच्या समोर ठेवून द्यायची किंवा जी देवघरात मूर्ती असेल देवाची त्याच्यासमोर ठेवायची. अंघोळ बिंघोळ सगळं झालं, ही पोटली दिवसभर ठेवायची. रात्री संध्याकाळी कामावरून आलात, सगळं आवरलं, छान झोपायला जाताय तेव्हा उचलायची आणि आपल्या उशीखाली छान ठेवून द्यायची. उशीखाली चटई जे तुम्ही घेता झोपताना तिथे ती ठेवून द्यायची. जेव्हा एक्केचाळीस दिवस पूर्ण होतील, मोजून एक्केचाळीस दिवस किंवा अगदी तुम्ही एक्कावन्न दिवस, एकशे आठ दिवस पण तुम्ही ही सोबत ठेवू शकता. जोपर्यंत तुम्हाला ठेवायचे आहे, पण कमीत कमी एक्केचाळीस दिवस तरी तुम्हाला ठेवायचे. एक्केचाळीस दिवस पूर्ण होतील त्यावेळेस ही पोटली उशी घालून तुम्ही काढू शकता. आणि कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरात, लक्ष्मीचं नसेल तर कुठलंही दैवी शक्तीचं जे मंदिर असेल गावात आजूबाजूला तर त्या मंदिरात जाऊ शकता आणि तिथे जाऊन ही पोटली लक्ष्मीच्या किंवा जे मंदिर आहे त्या मंदिरात तुम्ही दान करू शकता. याने कधीच आर्थिक जी आपण म्हणतो ना खराब वेळ ती येणार नाही, कधीच गरिबी राहणार नाही, दरिद्रता राहणार नाही, नेहमी प्रगती होत राहील, पैसा आकर्षित होईल, ग्रहांची स्थिती चांगली राहील, ज्यामुळे तुमच्या जीवनामध्ये नेहमी पैशांचा ओघ वाढता राहील. ज्या वस्तू तुम्हाला सांगितल्यात, बडीसोप, हळदी, कुंकू, त्याच्यासोबत वेलची, त्याच्यासोबत सॉरी वेलची, त्याच्यासोबत मी तुम्हाला सांगितलेलं आहे ते म्हणजे छोटे छोटे लवंग, धने, ह्या सगळ्याच गोष्टी ज्या आहेत ना त्या धनप्रिय, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी खास आहेत. शिवाय जो नंबर सांगितलेला आहे हा लॉ ऑफ अट्रॅक्शनमधील धनप्राप्तीचा नंबर आहे. जेव्हा या नंबरसोबत, या नोटीसोबत ह्या सगळ्या वस्तू ठेवाल आणि जेव्हा हे तुम्ही तुमच्यासोबत अभिमंत्रित करून ठेवाल तेव्हा याने नेहमी लक्ष्मी खेचत राहील, लक्ष्मी येत राहील, लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तुमच्या धनाचे जे मार्ग आहेत हे खुले होतील. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे. लाल किताबमधील हा उपाय आहे. नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.